पर नाम तो आप ही की जो एड्रेस है।
एड्रेस तक है, नाम नहीं है हमारे, खाली घर का एड्रेस है।
दहशतवादी डॉक्टरांचा मास्टरमाइंड आणि आत्मघातकी कार चालक डॉक्टर उमर मोहम्मदकडे फरीदाबाद Terror कनेक्शन त्याचं नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. 10 नोव्हेंबर 2025 फरीदाबादमध्ये डॉक्टर मुझम्मिल शकीलच्या घरी हरियाणा आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. काश्मीरी डॉक्टरच्या घरातून 360 किलो Ammonium Nitrate सारखी स्फोटकं, 2 AK-47 rifle आणि 84 जिवंत काडतुसं जप्त केली. मुजम्मिलच्या घरात जैश ए मोहम्मदच्या समर्थनार्थ पोस्टर असलेलं यावेळी पाहायला मिळालं. पोलिसांनी 3 दहशतवादी डॉक्टरांना यानंतर बेड्या ठोकल्या. पोलीस कारवाईनंतर Dr Umar Mohammad i20 कारसह फरीदाबादमधून फरार झाला. फरीदाबादमधून i20 कारसह बदरपूर मार्गे त्यानं दिल्लीत प्रवेश केला. दुपारी 3:19 3 i20 car लाल किल्ल्याजवळ मशिदीच्या पार्किंगमध्ये त्यानं लावली. नंतर संध्याकाळी 6:48 डॉक्टर उमरनं कार पार्किंगमधून काढली. संध्याकाळी 6:52 दहशतवादी डॉक्टर उमर चालवत असलेल्या कारचा स्फोट झाला. लाल किल्ल्याजवळ ज्या हुंदाई कंपनीच्या i20 कारमध्ये स्फोट झाला त्याची दृश्य आता समोर आली आहेत. काल संध्याकाळी 6:52 हा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की क्षणार्धात गाडी छिन्न विछिन्न झाली. त्यानंतर या गाडीच्या मालकाचा शोध अर्थात तपास घेतला गेला. यात या गाडीचं पुलवामा कनेक्शनही समोर आलं. ही गाडी स्फोट होण्याच्या 3 तास आधी पार्किंगमध्ये उभी होती. दरम्यान स्फोटासाठी वापरलेल्या i20 कारचा मार्ग देखील उघड झाला असून ही कार तपास यंत्रणांनी ताब्यात घेतली असून स्फोटाशी संबंधित सर्व पुरावे सध्या गोळा केले जात आहेत. तेव्हा फरीदाबाद पेट्रोल पंपावर ही कार PUC काढण्यासाठी थांबलेली होती. त्यानंतर टोल नाक्यावर देखील ही कार जी आहे ती CCTV मध्ये चित्रित झाली. त्यानंतर दिल्लीच्या रस्त्यांवर देखील या कारचं जे CCTV footage आहे ते समोर आलेलं आहे आणि त्यानंतर या कारमध्ये स्फोट झालेला आहे आणि स्फोटानंतर कारच्या अक्षरशः चिंधड्या उडालेल्या आहेत. छिन्न विछिन्न ही कार पाहायला मिळाली. दिल्लीच्या स्फोटात वापरलेल्या i20 कारचा लाल किल्ल्यापर्यंतचा प्रवास नेमका कसा झाला तो आपण पाहूया.
स्फोटकांनी भरलेल्या i20चा प्रवास 10 नोव्हेंबर 2025 सकाळी 7:30 वाजता फरीदाबादच्या एशियन रुग्णालयाबाहेर. सकाळी 8 वाजून 13 मिनिटांनी Badarpur Toll नाका. सकाळी 8 वाजून 20 मिनिटं Okhla इंडस्ट्रीयल एरियातील पेट्रोल पंप. दुपारी 2 वाजता बदरपूर बॉर्डरवरून दिल्लीत प्रवेश. दुपारी 3 वाजून 19 मिनिटं लाल किल्ला परिसरात कार पार्किंगमध्ये. संध्याकाळी 6 वाजून 22 मिनिटांनी पार्किंगमधून कार बाहेर पडली. संध्याकाळी 6 वाजून 52 मिनिटं लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशन बाहेर कारमध्ये स्फोट.
तेव्हा असा हा सगळा जो प्रवास आहे तो या गाडीचा झालेला होता. दिल्ली स्फोटानंतर फरीदाबाद, लखनौ आणि काश्मीरसह अनेक शहरांमध्ये तपास यंत्रणांचे